बघा, एक वस्तू नऊशे बावन्न रुपयास विकली, त्यामुळं एकशे दोन रुपये नफा झाला, तर एकूण किती टक्के नफा झाला असा प्रश्न विचारला. लेकरांनो, नफा असो किंवा तोटा हा खरेदी किमतीवर होत असतो. वस्तू नऊशे बावन्न रुपयास विकली, त्यामुळं एकशे दोन रुपये नफा झाला. इथं प्रश्न मनाशी असा करा की वस्तूची खरेदी किंमत काय? ज्या प्रकरणात, ज्या व्यवहारात नफा होतो प्राधान्यानं, तेव्हा खरेदी काढायची कशी? तर विक्री वजा नफा ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. मग आता वस्तू नऊशे बावन्नला विकली, त्यामधून नफा एकशे दोन वजा करा. ही वजाबाकी म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत असेल. लक्ष द्या, नऊशे बावन्न वजा एकशे दोन, शून्य पाच आणि आठशे पन्नास रुपये ही त्या वस्तूची लेकरांनो काय तर खरेदी किंमत. नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदी किमतीवर. लक्ष द्या, इथं खरेदी किंमत प्राप्त झाली, विक्री किंमत प्रश्नानं सांगितली. प्रश्न विचारला की व्यवहारातील शेकडा नफा किती, नफ्याची टक्केवारी. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि याला भागीला खरेदी किंमत. हे बारीक चिरीक सूत्र पक्के पाठ करा. प्रत्यक्ष नफा एकशे दोन याला गुणिला शंभर आणि भागीला खरेदी किंमत आठशे पन्नास. लक्ष द्या, शून्यासाठी शून्य घालवा. आता लेकरांनो एकशे दोन गुणिला दहा भागीला पंच्याऐंशी, पाच दोन्ही दहा, पाच सतरा पंच्याऐंशी, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सक दुवदर्श म्हणजे एकशे दोन, सहा गुणिला दोन अर्थात बारा टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा.
व्यवहारामध्ये एकूण किती टक्के नफा झाला सर? बारा टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.